नांदेड येथे श्री नरसिंह इंडस्ट्रीज आज उद्घाटन झाले आहे. वीस आणि दहा लिटर पाणी जार, अडीच लिटर पाणी हंडी होलसेल मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री नरसिंह इंडस्ट्रीज, नांदेड, सुनील नगर रोड, सिडको bus stop.
Sumit Sanjay Gajare. हे नरसिंह इंडस्ट्री या नावानं नांदेड शहरामध्ये नव्यानंच एक पाणी बॉटल तयार करण्याची इंडस्ट्री स्थापन केलेली आहे आणि या इंडस्ट्रीमध्ये जवळपास वीस लिटर, दहा लिटर आणि अडीच लिटर पाण्याची बॉटल तयार केली जाईल. सोबतच हंडीची निर्मिती पण तयार करण्यात येईल आणि आपल्या नांदेडच्या आणि मराठवाड्यातल्या लोकांना माफक आणि योग्य दरात बॉटल देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. सध्या नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात अशा प्रकारची बॉटल तयार करण्याचा कारखाना वगैरे नाही आहे. त्यामुळे आम्ही हे धाडस केले ते आपल्या सर्वांच्या भरोश्यावर आणि जीवावर.
कोणत्या प्रकारे इथे बॉटल होणार आहे सर?
अं, आपल्या वीस लिटरची पाणी जार बॉटल खरेदी करून उभारलेला आहे त्या ठिकाणी.
सुरू.
सध्या निर्माण करण्यात येणारी बॉटल ही स्थानिक मार्केटला सध्याच्या स्थिती आम्ही करत आहोत आणि एका तासाला शंभर याप्रमाणे आठ तासाचे आठशे बॉटल एका दिवसामध्ये तयार होतील आणि या बॉटल्स आम्ही स्थानिक सध्या मार्केट किंवा जिथून मागणी असेल तिथून आम्ही पुरवठा करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आम्ही आपल्या सर्वांच्या भरोश्यावर या उद्योग क्षेत्रामध्ये उतरण्याचं धाडस केलेलं आहे. या धाडसाला आपल्याकडून योग्य ती दाद मिळेल अशी मी अपेक्षा करतो.
ही आपल्याला कल्पना कशी काय सुचली सर?
ही कल्पना म्हणजे मी माझ्या मिसेसला श्रेय द्यावं, कारण तिच्याकडूनच ही कल्पना माझ्यापर्यंत आलेली आहे. एके दिवशी सहज बसले असताना त्या ठिकाणी एक लिटरची पाण्याची बॉटल आम्ही पाहत असताना लक्षात आलं की आपण अशा प्रकारची एखादी बॉटलचा कारखाना सुरू करावा. पण मी म्हणलं, बाबा आपण हे एक लिटरचे आपल्या नांदेडमध्ये भरपूर आहेत, तर आपण वीस लिटर.
एक दाखवा काढून, एक दाखवा की. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यामध्ये श्री नरसिंह इंडस्ट्रीज हा बाटल बनवण्याचा उद्योग नवीन सुरुवात झालेला आहे. सुमित संजय गाजरे यांनी हा उद्योग सुरू केला आहे आणि या उद्योगास भरभराट यावी अशी आमची मनोइच्छा आहे. सुनील नगर बसस्टॉपजवळ, दूध डेअरी रोड, सिडको.